सुरुवात झाली. आणि हे काय आम्हीच बोलतोय का? त्यांनी ज्या पद्धतीने माहिती प्रसिद्ध झालेली आहे किंवा समोर आलेली आहे, ही संपूर्ण माहिती अजित पवार यांनीच दिलेली आहे. जसं सरकार पडण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि आमचे तेव्हाचे आमचे सहकारी तेव्हाचे एकनाथ शिंदे हे वेश पालटून हुडी घालून दाढी वगैरे लावून खोटी असे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना भेटायला जायचे. एकनाथ शिंदे दिल्लीला यायचे, ते मौलवीच्या वेशात यायचे. हे त्यांनीच सांगितलेलं आहे. हे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली माहिती आहे, ही ऑन रेकॉर्ड आहे. आता तुम्हाला ते अडचणीची वाटते कारण आम्ही राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला. जर देशातल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर, संवेदनशील अशा विमानतळावरती बोर्डिंगवरती खोट्या नावानं, खोट्या ओळखपत्रावर वेश बदलून जर काही लोक फिरत असतील, जात असतील, तर हा राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे. उद्या अतिरेकी अशा प्रकारे नाव बदलून येतील आणि त्यांना अशा प्रकारे सहज तिथे वावरता येईल, फिरता येईल. देशातल्या एका प्रमुख राज्याचे डेप्युटी सी एम अशा प्रकारे फिरतायत. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा नेता भाजपचा तो फिरतो. आज मुख्यमंत्री झालेले शिंदे हे अशा प्रकारे वेश पालटून फिरतात. हा सुरक्षेचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा आहे.
अनौपचारिक गप्पा अजितदादांच्या अंगलट आल्यात असं वाटतं म्हणून आज ते स्पष्टीकरण देतात.
बघा, हा त्यांचा प्रश्न आहे. त्या अनौपचारिक गप्पांना आम्ही कोण उपस्थित नव्हतो. त्यांनी अनौपचारिक गप्पात हे सांगितल्याचा अर्थ घडलेल्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत, नाही ते त्यांना सांगायला पाहिजे. आता ते हात वर करतात कारण चौकशी सुरू झालेली आहे. आम्ही जी मागणी केली ही ही मागणी आम्ही संसदेमध्ये सुद्धा उचलणार आहोत की हा राष्ट्रीय सुरक्षेचाच मुद्दा आहे.
सर, दुसरा मुद्दा, नितीन देसाईंच्या आत्महत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण याच्यामध्ये जे संबंधित आरोपी होते त्यांना अजूनही अटक झालेली नाहीये. प्रश्न असा आहे की आता नितीन देसाईंच्या एन टी स्टुडिओचं नेमकं काय होणार आणि मराठी माणसाचा एक मुद्दा म्हणून अजूनही
याच्यावरती बघा, हा मराठी माणसाचा मुद्दा आहेच. हा मराठी माणसाचा मुद्दा जरी असला तरी मराठी माणसाच्या संदर्भातली कायदा आणि सुव्यवस्था, सुरक्षा याच्यावरती देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत आपले, त्यांनी बोलायला पाहिजे, कारण हा आर्थिक विषयाशी सुद्धा निगडीत विषय आहे. चला, thank you.
Sir उद्या सर उद्या मेळावा
सर उद्या मेळावा आहे,
आता आता तुम्ही तुम्ही आता महत्त्वाच्या मुद्द्यावर आलात, बोला.
होतोय, तर काय रणनीती आगामी विधानसभा?
उद्या आपला मेळावा आहे पुण्यात, कशी तयारी, काय संदेश द्यायचा आहे?
पुण्यामध्ये नुसतं पुणे नाही तर मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, बारामती असेल, पुणे ग्रामीण असेल, या भागातल्या शिवसैनिकांचा हा शिवसंकल्प मेळावा आहे. गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये हा मेळावा उद्या होतोय दिवसभर. आणि चला जिंकूया असं त्या मेळाव्याची आमची एक दिशा आहे की शिवसैनिकांना एक दिशा मिळावी, प्रेरणा मिळावी आणि आपण ज्या ताकदीनं लढतोय त्या संदर्भात त्यांना मार्गदर्शन व्हावं, यासाठी उद्याचा मेळावा आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं पुण्यामध्ये सकाळी आगमन झालं आहे. आता त्यांचे काही कार्यक्रम पुण्यामध्ये आहेत आणि उद्या दिवसभर ते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या वेळेला दुर्दैवानं आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळू शकलं नाही. आम्हाला मतं भरपूर मिळाली. महाविकास आघाडीला चांगलं मतदान झालं, एक आम्ही जागा जिंकल्या, पण आमची मावळची जागा काही थोड्या मतानं पडलेली आहे. त्यानंतर <clears throat> सांगलीमध्ये आम्हाला यश प्राप्त झालं नाही. पण विधानसभेला मात्र आम्ही पुणे आणि ग्रामीण आसपास या भागामध्ये खूप चांगल्या ताकदीनं लढू. पुण्यामध्ये आम्ही चांगल्या जागा लढणार आहोत, पुण्याच्या आसपास लढणार आहोत आणि त्याची तयारी म्हणून हा मेळावा.
साधारण किती जागा, एकवीस पैकी किती जागा साधारण शिवसेना लढणार?
महाविकास महाविकास एक मिनिट, महाविकास महाविकास आघाडीच्या आधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या आधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचा राजकीय म्हणजे पॉलिटिकल रायवल हा खरं तर राष्ट्रवादी आणि शरद पवार हे राहिलेले होते.
गेल्या वेळेस आपल्याला एकही जागा नव्हती दिली फडणवीसांनी, किती जागा मिळतील?
यावेळी खरं तर आता शरद पवार आणि तुम्ही सगळे सोबत आहात, तर अशावेळी तुमच्या पक्ष विस्तारासाठी तुम्हाला नक्की काय चॅलेंजेस दिसतात अशावेळी?
हा रायवल शब्द आता हा खूप जुना झाला, कारण त्याच्यानंतर आम्ही एकत्र सत्तेत सहभागी झालो. काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. आम्ही एकत्र लोकसभा निवडणुका लढून महाराष्ट्रात आम्हाला चांगलं यश प्राप्त झालं आणि उद्याच्या विधानसभा सुद्धा आम्ही तीनही पक्ष एकत्र लढणार आहोत आणि पुण्यासारख्या शहरामध्ये शिवसेनेचं चांगलं रिप्रेझेंटेशन असावं विधानसभेत, ही आमची भूमिका आहे.
किती जागा अपेक्षित?
राहुल गांधी ने कहा है सर, राहुल गांधी ने कहा है कि एजेंसी
कारण गेल्या वेळेस भाजपने तुम्हाला एकही एक एकही जागा दिली नव्हती भाजपने गेल्या वेळेस, मागच्या निवडणुकीमध्ये फक्त पुणे नाही तर नवी मुंबई इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे अक्षरशः कुचंबना झाली होती शिवसेनेची गेल्या वेळेस. आता तुमची काय अपेक्षा आहेत, किती जागा आहेत तुम्हाला महा महाविकास?
नाही, असं नाही, आम्ही आम्ही एकत्र बसू. आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं <clears throat> संघर्ष नाही. ज्या जागा एखादा पक्ष जिंकू शकेल त्याला ती जागा मिळेल. पुण्यामध्ये एकीकडे आमचे पाच आमदार होते, आपल्याला माहीत असेल.
हो
आम्ही चाचपणी करतोय की आमची चाचपणी पूर्ण झालेली आहे की आम्ही कोणत्या जागा शिवसेना म्हणून लढू शकतो. त्याच्यामध्ये अर्थात कोथरूड आहे, त्याच्यामध्ये हडपसर आहे, वडगाव शेरी आहे आसपासच्या.
हो, ग्रामीण भागात आहे,
तुम्ही ग्रामीण भागातलं जर आता म्हणाल तर खडकवासला आहे, या जुन्नर आम्ही लढलेलो आहोत, खेड आळंदी आम्ही लढलेलो आहोत.
जुन्नर आहे, खेड आहे,
पिंपरी चिंचवडमध्ये म्हणाल तर पिंपरी ही आमची जागा, आमचे तिथे आमदार होते. त्यानंतर खालच्या भागात भोसरी आमची जागा आहे.
भोसरी आहे.
या सगळ्या जागांवर शिवसेना लढत आलेली आहे, अनेकदा जिंकत आलेली आहे आणि आज तिथे शिवसेनेची फळी अत्यंत मजबूतीनं उभी आहे.
आम्ही या जागा लढू शकतो आणि महाविकास आघाडी म्हणून जिंकू सुद्धा शकतो.
सर, अजित पवारां अजित पवार आज नाशिकच्या दौऱ्यावर होते. राष्ट्रीय अध्यक्ष असताना सुद्धा छगन भुजबळ मात्र तिथं अनुपस्थित नव्हते संपूर्ण दौऱ्यामध्ये.
आता त्याच्यावरती मी कसं काय सांगू? पक्ष त्यांचा, अध्यक्ष त्यांचे, भुजबळ त्यांचे.
नाही, नाराज आहे.
आ- आता ते भुजबळला तुम्ही फोन करा, मी नंबर देतो.